रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव मुंबई तसेच हैद्राबाद येथील आजचे म्हणजे दिनांक 15 नोव्हेंबर 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात लासलगाव येथून.
लासलगाव येथे 165 वाहनांमधून 1530 क्विंटल कांद्याची आवक आलेली आहे. लाल कांद्याचे सरासरी बाजारभाव 3800 रुपये क्विंटलपर्यंत निघाले आहेत. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 5255 रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे नवीन लाल कांदे विकलेले आहेत. आज लाल कांद्याच्या भावामध्ये थोडी घसरण आज लासलगाव येथे आहे.
मुंबई येथे 126 कांदा गाड्यांची आवक आज आली होती. उन्हाळे कांद्याचे काही लॉट 5700 ते 6000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल चांगले कांदे 4500 ते 5600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा 4100 ते 4400 रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकला आहे. तर महाराष्ट्रातील नवीन कांदे 1000 रुपयापासून 5000 रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकले. तर कर्नाटकातील नवीन कांदे 1000 रुपयापासून 5000 रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकले. तर सफेद कांदे 3500 ते 5000 रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकले. तर हैद्राबाद येथे आज 160 कांदा गाड्यांची आवक आली होती. कर्नाटकाच्या नवीन कांद्याचे काही लॉट 4400 ते 4600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल बिग साईज कांदे 4000 रुपयापासून 4500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे 2500 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. महाराष्ट्रातील नवीन कांद्याचे काही लॉट 3000 रुपयापासून 3800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर 20% माल 2500 ते 3100 रुपये क्विंटलपर्यंत विकला. 20% माल 2000 ते 2400 रुपये क्विंटलपर्यंत विकला. 60% माल 200 रुपयापासून 1500 रुपये क्विंटलपर्यंत आज हैद्राबाद येथे विकलेला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.